नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा आणि वाल्मिक कराडच्या खंडणीचा संबंध असल्याप्रकरणी चौदा दिवसाच्या न्यायालयीन कोठडीत असलेल्या वाल्मिक कराडने जामिनीसाठी केलेला अर्ज मागे घेतला आहे. वाल्मिक कराडच्या खंडणी प्रकरणात केलेल्या जामीन याचिकेवर आज सुनावणी होणार होती, मात्र जामीन अर्ज मागे घेतल्यामुळे सुनावणी होऊ शकली नाही. दरम्यान काल रात्री बावीस जानेवारीला वाल्मिक कराडला रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. आज अचानक जामीन अर्ज ही मागे घेतला आला. या संपूर्ण प्रकरणात तपास यंत्रणेकडून चार्जशीट दाखल केल्यानंतर पुन्हा एकदा जामीन अर्ज दाखल करणार असल्याची माहिती सूत्राची आहे. दरम्यान वाल्मिक कराड याला काल रात्री बावीस जानेवारीला पोटाचं दुखणं असल्याने आणि अस्वस्थ वाटू लागल्याने जिल्हा सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. सरकारी रुग्णालयात I C यूमध्ये वाल्मिक कराडला उपचार सुरू आहे. तर वाल्मिक कराडची सोनोग्राफी करण्यात आली. मधुमेह तसेच रक्तदाबाची तपासणीही बुधवारी रात्री बावीस जानेवारीला करण्यात आली होती. पावणे बाराच्या सुमारास वाल्मिक कराडला बीडच्या कारागृहातून बाहेर काढण्यात आलं, रुग्णालयात दाखल करण्यात आलं. आता बीडच्या शासकीय रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहे. मोकोका अंतर्गत वाल्मिक कराडला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आल्यानं किमान एकशे ऐंशी दिवस वाल्मिक कराडला जामीन मिळू शकत नाही. सात दिवसाची कोठडी संपल्यामुळे काल बावीस जानेवारीला वाल्मिक कराडला बीडच्या विशेष सत्र न्यायालयात व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे हजर करण्यात आलं होतं. यात महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी यंत्रणा अधिनियम अंतर्गत वाल्मिक कराडला चौदा दिवसाच्या न्यायालयीन कोठडीची शिक्षा न्यायालयाने सुनावली आणि खंडणी प्रकरणातील गुन्हे केलेल्या वाल्मिक कराडने खंडणी प्रकरणातील जामीन अर्ज मागे घेतल्यानं या संपूर्ण प्रकरणात तपास यंत्रणाकडून चार्जशीट केलेले जात आहे. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.